भूमी 24 न्यूज, शोध सत्याचा.
नांदगाव रेल्वेस्थानकावर अज्ञात रेल्वेच्या धडकेने 40 ते 45 वर्षीय इसमाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना. नांदगाव रेल्वेस्थानक अज्ञात रेल्वेच्या धडकेत एका 45 ते 50 वर्षीय इसमाचा जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास नांदगाव रेल्वे स्थानकावर घडली असून अद्याप मयत इसमाची ओळख पटलेली नाही. रेल्वे रूळ ओलांडत असताना हा अपघात झाला आहे. अधिक तपास रेल्वे पोलीस करत आहेत. रेल्वे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नांदगाव स्थानकाच्या जवळ 45 ते 50 वर्षीय इसम हा रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म 2 रेल्वे रूळ ओलांडत होता. तेवढ्यात अज्ञात रेल्वे धावत मुंबईच्या दिशेने जात होती. रेल्वे आली आहे याची भनक न लागल्याने 45/50 वर्षीय इस्माला अज्ञात रेल्वेची जोरात धडक बसली. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. अद्याप इस्माची ओळख पटलेली नाही. मयत इस्माच्या अंगावर पांढऱ्या रंगाचे पॅन्ट, पांढरे शर्ट आणि लाल रंगाची अंडरवेअर आहे. रंग गोरा, उंची 5 फूट 5 इंच, उजव्या हातावर CSS Singh असे गोंदलेले असे वर्णन आहे. रेल्वे पोलीस राहुल पाटील सांगितलं आहे. अधिक माहितीसाठी नांदगाव रेल्वे पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. भूमी 24 न्यूज.